अम, मला असा अनुभव सांगायचा होता की अ, Omkar अ, मी ह्याच महिन्यात केला, जानेवारी महिन्यात.
वैशाली मॅडम बोला. विद्या मॅडम बोला. हा. हम्म.
त्याआधी केला नाही. अ, पण अ, अ, आत्मविश्वास वाढलाय माझा भरपूर आणि कामाच्या बाबतीत पण आता मी जॉबला जाते, पण अ, जॉब आणि घर ह्याचा ताळमेळ साधता आलाय.
हम्म. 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 हम्म.
आणि Omkar पण म्हणताना खूप ऊर्जा जाणवते, पॉझिटिव्ह ऊर्जा जाणवते, पॉझीटीव्ह थिंकिंग फार वाढली आहे.
खूप छान.
कधी-कधी कामामुळे खूप अ, त्रास होतो म्हणजे की हे होईल की नाही, ते होईल की नाही, पण अ, अ, म्हणजे साध्य होतायेत गोष्टी असं.
हम्म. हो. हम्म. खूप छान.
आणि माझ्या वहिनीचं पण मी तुम्हाला सांगितलं होतं, ते स्पॉन्डिलायसिस अ, प्रकार सांगितला होता.
हो.
तर काल परवा दीनानाथमध्ये आम्ही जाऊन आलो.
हम्म. हम्म.
अ, मग त्यांनी पॉझिटिव्ह अ, अ, रिझल्ट सांगितला की म्हणजे तिचं वजन पण वाढलंय, तिला जेवण जात नव्हतं वगैरे, पण तुम्ही सांगितल्याप्रमाणे ती ती पण साधना करते. तर त्याच्यामुळे पण तिला पण फरक पडलेला आहे.
हम्म. खूपच छान. आणि खूप अ, फरक पडणार आहे. मी तुम्हाला बऱ्याच गोष्टी अजून सांगत नाहीये. एक लक्षात घ्या, आत्ताचा हा फेब्रुवारीचा Omkar sadhana course आहे, त्यांनी अमेझिंग अजून वेगळे फायदे होणार आहेत.
हं.
ते मी हळूहळू सांगत जाणार आहे. कारण सध्याचं जे मी म्हटलंय ना, स्त्री तत्वाची गरज आहे, ती ओंकारातनं मिळतीये. आणि अजून या Omkar
हो मॅडम, मी अ, देवी ध्यान पण केलेलं आहे. तर मला परत करायचंय.
हा. करा ना मग, उद्या रजिस्टर करा ना.
हो मॅडम, चालेल चालेल. ठीक आहे.
धन्यवाद विद्या मॅडम.
धन्यवाद.